Welcome to our channel English for Career. आपल्या चॅनलचं नाव काय आहे? English for Career, and it's very true. आता इंग्रजी फक्त भाषा नाही राहिली. It has become a part of your confidence, it has become a mean of your personality, and it has become a source or greatest gateway for your career. Because if English perfect, confidence will be perfect, and if English is perfect, personality will be perfect. आणि त्यासाठी इंग्रजी बोलता आली पाहिजे. आता तुम्ही पाहिलं असेल, आता हे केवळ फक्त भाषा नाही आहे, हे तुमच्या एज्युकेशन पूर्ण ऑफकोर्स इंग्लिशमध्ये आहे आणि यानंतर फ्युचरमध्ये जेव्हा तुमचं कम्युनिकेशन किंवा संभाषण होईल, of course as an engineer, as a doctor or as a C A or many other branches, इंग्रजी एक कंपल्सरी आणि मस्ट लँग्वेज आहे आणि त्यामुळे इंग्रजी बोलता आली पाहिजे. परंतु आजच्या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत की इंग्रजी बोलता ज्यांना बोलायचं आहे त्यांना कोणत्या समस्या येतात आणि त्याच्यावरचे रेमेडीज काय आहेत किंवा उपाय काय आहेत. आणि ऑफकोर्स हा व्हिडिओ सर्वांसाठी आहे, स्पेशली मुलांसाठी, कारण मुलांना तर इंग्रजी बोलता आलीच पाहिजे. प्रत्येक भाषा आपले सौंदर्य आहे. Marathi of course is a very beautiful language, Hindi of course it's our national language, पण त्यासोबत आपल्याला इंग्रजी बोलता आली पाहिजे. आणि इंग्रजी सर्वांना बोलायची इच्छा असते, पण काही अडचणी असतात. तर सर्वात पहिली समस्या जी असते ते आहे फिअर. फिअर म्हणजे भीती. मी जर इंग्रजी बोलायला सुरुवात केली, समोरचा मला हसेल, टॉन्ट मारेल किंवा आणि काही आणि काही एक्सेट्रा एक्सेट्रा. तर ही आहे भीती जी निराकार असते किंवा मी it's useless. त्याचं कारण काय माहिती आहे का? कारण आपण ती भाषा शिकत आहोत. तुम्ही पहा, मराठीसुद्धा आपण असं नाही झालं की एक अगदी वयाच्या दुसऱ्या वर्षी आपण मराठी पूर्ण शिकली, असं नाही आहे. Step by step, step by step आपण इम्प्रूव्ह केली. सुरुवातीला आपण तोतरं बोलत गेलो, समोरच्या व्यक्ती हसत गेले, किंवा सुरुवातीला आपण अडखळत बोलत गेलो लहानपणी. नंतर काही दिवसानंतर एक वयाच्या तिसऱ्या किंवा चौथ्या वर्षी आपण मराठी शिकायला लागलो. मग मराठीला समजा एवढा वेळ लागत असेल तर इंग्लिशला सुद्धा ही परकीय भाषा आहे आणि फॉरेन लँग्वेज असल्यामुळं तुम्हाला काही प्रमाणात सुरुवातीला चुका होतील, त्यामुळं घाबरायचं कारण नाही, हे एवढं कन्फर्म आहे. त्यामुळे भीती तुम्ही काढून टाकून द्या. मला एक सांगा, जगातली अशी कोणती आर्ट आहे, स्किल आहे जी एका झटक्यात येते? शक्यच नाही. सायकलिंग तुम्ही एका दिवशी शिकलात का? स्विमिंग एका दिवशी शिकलात का? स्वयंपाक एका दिवशी एका दिवसामध्ये शिकलात का? नाही ना. त्या प्रकारे आणि एका दिवसामध्ये तुमची हँडरायटिंग चांगली आली का? नाही. तसं त्या प्रकारे ही कला आहे, हे आर्ट आहे आणि कोणते आर्ट्सला किंवा कलाला वेळ लागतो and that's why it takes long time to speak very good English. किती Spoken English क्लास लावा तुम्ही, तुम्हाला थोडा वेळ लागणार आहे. त्यामुळे भिण्याचं कारण नाही आहे, कारण ती कला आहे. एक पॉईंट क्लिअर झाला. दुसरा आहे लॅक ऑफ करेज. धाडस येत नाही. पुन्हा तेच, हे सगळे भाऊ आहेत. फिअर किंवा लॅक ऑफ करेज किंवा अँझायटी किंवा लॅक ऑफ कॉन्फिडन्स, हे सगळे भाऊ आहेत. करेज काय येत नाही माहिती आहे? कारण की कन्सेप्ट क्लिअर नसतात. आपण नंतर पाहणार आहोत की इंग्लिशमध्ये कॉन्फिडन्स कसं प्राप्त करायचं. आपले कॉन कन्सेप्ट क्लिअर नसतात, शब्द माहिती नसतात.
किंवा टेन्स, आर्टिकल, प्रिपोजिशन, मॉडल्स हे टॉपिक परफेक्ट नसतात. टेन्स तर तुम्हाला आलंच पाहिजे, कारण की टेन्सशिवाय इंग्लिश होऊ शकत नाही. ज्याला आपण काय म्हणतो स्ट्रक्चर, कारण स्ट्रक्चर व्यवस्थित आलं पाहिजे. तुम्ही असं नाही म्हणू म्हणू शकत की going to Nanded I am, असं नाही म्हणणार. तुम्हाला ते टेन्स आलाच पाहिजे. मग नांदेडला I go to Nanded, I go to Mumbai म्हणताय म्हणायचं का I went to Mumbai की I will go to Mumbai, हे तुम्हाला चांगल्या प्रकारे बोलता आलं पाहिजे. त्यामुळे टेन्स जेव्हा येत नाही किंवा आर्टिकल ए अँड the कुठे वापरायचं माहिती नसतं, आणि जेव्हा तुम्हाला इन इन टूमध्ये फरक माहिती नसतो, ऑन ॲटमध्ये फरक माहिती नसतो, आणि मोठ्यांना will you come किंवा वुड you come काय म्हणायचे हे माहीत नसतं, त्यावेळेस तुम्हाला भीती वाटते. त्यामुळे हे चार टॉपिक परफेक्ट झाले पाहिजे. कोणते? टेन्स, आर्टिकल्स, प्रिपोजिशन, मॉडल्स. आणि आपल्या चॅनलवर हे चारही टॉपिक अवेलेबल आहेत, तयार आहेत, फायदा करून घ्यायचं. हे चार टॉपिक म्हणजे चार पिलर आहेत इंग्रजी लिहिण्यासाठी किंवा इंग्रजी बोलण्यासाठी. आणि that's why you should be perfect in this four topics. हे झालं फिअरबद्दल. आता लॅक ऑफ चला लॅक ऑफ कॉन्फिडन्स, एक आत्मविश्वास काय येत नाही. आता पुन्हा तीच प्रकार झाला. कॉन्फिडन्स काय येत नाही कारण की एकतर कसं आहे, आपलं will power strong पाहिजे. मी इंग्लिश बोलत आहे आणि समोरचा हसेल किंवा रडेल हा माझा इश्यू नाही आहे. मी फक्त प्रयत्न करेन, मला चुका होणार आहेत. मला एक सांगा, एखादा शिक्षक पहिल्या दिवशी तो चांगला शिक्षक होतो का? स्टेप बाय स्टेप सुरुवातीला मुलं त्याची मजाक उडवतात, नंतर तो प्रॅक्टिस करतो, नंतर हळूहळू he becomes a wonderful teacher or great teacher. कोणतीही आर्ट, कोणतीही कला वेळ लागतो. त्यासाठी इंग्रजी बोलण्यासाठी सुद्धा तुम्हाला कॉन्फिडन्स येण्यासाठी तुम्हाला प्रॅक्टिस करणं जरुरी आहे. मी काय म्हटलं, जगातला कोणताही Spoken English चा क्लास तुम्हाला चार दिवसामध्ये, चार महिन्यामध्ये इंग्रजीमध्ये परफेक्ट करू शकत नाही. आणि त्यासाठी तुम्हाला हे पूर्ण लक्षात ठेवावं लागेल. इंग्रजी बोलताना तुम्हाला ऑफकोर्स कॉन्फिडन्स जर प्राप्त करायचा असेल तर ऑफकोर्स तुम्हाला तुमच्या प्रॅक्टिस कंटिन्यू ठेवावं लागेल. मग ते लोक काय म्हणतील हा तेवढा महत्त्वाचा इश्यू नाही आहे. तुम्ही कधी लहान लेकरांना शिकून घ्या. लहान लेकरू तोत्र बोलतो, लोक हसतात किंवा समोरचं लोक जे काही कोणी असेल ते हसतात, पण ते लहान लेकरू घाबरत नाही आहे. आणि त्यामुळे ते म्हणतात ना, child is the father of man. लहान मुलाकडून शिकून घ्यायचं. सुरुवातीला रांगतो, पडतो, रांगतो, पुन्हा पडतो, पडतो, पण प्रयत्न सोडत नाही. तसं इंग्रजीमध्ये तुम्हाला प्रयत्न चालूच ठेवावे लागतील, कारण की तेच कन्फर्मेशन आहे की तुम्हाला प्रॅक्टिस जर चालू ठेवलात तर one fine day you will be perfect. And that's why regular practice, regular follow-up is very important for good English. Am right? नंतर एक इश्यू येतो इंग्रजी बोलताना हेजिटेशन, थोडा संकोच वाटतो. आता संकोच का वाटतो? पुन्हा तीच समस्या. संकोच का वाटतो? मी वीक आहे, माझं चुकलं तर काय होईल, समोरचा काय विचार करेल, माझी मजा करेल किंवा मला टॉन्ट मारेल, हे सगळ्याचं काय होतं, संकोच तयार होतो, हेजिटेशन तयार होतं. पुन्हा उत्तर तेच आहे की तुम्हाला त्याची प्रॅक्टिस करावं लागेल, कॅरी ऑन करावं लागेल. आणि बिलकुल, कारण तुम्ही काही वाईट काम करत नाही आहे, इंग्रजी बोलणं शिकत आहात, तुम्ही प्रॅक्टिस करत आहात. आणि एक लक्षात घ्या, ज्याला इंग्रजी बोलता येते त्याचा कॉन्फिडन्स लेवल फार वाढतो.
त्यामुळे कॉन्फिडन्स डेव्हलप करण्यासाठी सुद्धा इंग्लिश आली पाहिजे. तुम्ही पहा, संपूर्ण एक्झाम, मोस्टली एक्झाम कशामध्ये येतात आता? इंग्लिशमध्ये आहेत. त्यामुळे इंग्रजी आली पाहिजे. आणि इंग्रजी ज्याला बोलता येते त्याची बॉडी लँग्वेज किंवा जेस्चर्स किंवा सगळ्या गोष्टी असे कॉन्फिडंट असतात, कारण त्याला माहिती आहे जगातली टॉपमोस्ट लँग्वेज मला बोलता येते, म्हणजे मी कुठेच कमी नाही आहे. त्यामुळे तर इंग्रजी आली पाहिजे. हा राहिला प्रश्न कॉन्फिडन्सचा. कॉन्फिडन्स ॲटोमॅटिक डेव्हलप होतो जेव्हा तुम्ही प्रॅक्टिस करता आणि of course practice makes a man perfect. त्यानंतर अँझायटी, चिंता, पुन्हा ते तोच प्रकार आला. उगी चिंता वाटते की आपण किती लोकांचा विचार करतो. सबसे बडा रोग क्या कहेंगे लोग. फार लोकांचा विचार करतो, मला चुकलं तर तो हसेल, मला चार ठिकाणी बोलेल, अशा प्रकारे अशा प्रकारे. पण त्यामुळे काही प्रॉब्लेम होत नाही आहे. कारण की एक लक्षात घ्या, सुरुवातीला लोक टॉन्ट मारतील, मजा करतील, पण जेव्हा तुम्ही इंग्रजी बोलाल तेच लोक तुमचं कौतुक करतील माघारे, काय इंग्रजी बोलतो, काय प्रयत्न करतो, छान बोलतो, अशा प्रकारे. कारण की आतापर्यंतचा इतिहास आहे, सुरुवात ही चुकीने होते, सुरुवातीला मजाक होतो कोणत्या कामाचा, नंतर तीच एखादी बाब समोर महान होते. त्यामुळे इंग्रजी बोलताना हे जे समस्या आहेत कोणत्या, भीती, lack of courage, lack of confidence, hesitation, संकोच आणि अँझायटी, याला बिलकुल तुम्ही एकच पर्याय आहे, तुम्ही त्याला म्हणजे प्रॅक्टिसनं तुम्ही सॉल्व्ह करू शकता. आणि सर्वात महत्त्वाचं, प्रॅक्टिस is very important. आता आपण उपायाकडे विचार करूया. काय उपाय त्या सर्व जे बिमारी आहेत त्याच्यावर पहिला उपाय आहे प्रॅक्टिस. तुम्हाला प्रॅक्टिस चालू ठेवावं लागेल. Practice very must. प्रॅक्टिससोबत तुम्हाला दररोज दहा शब्द पाठ करावा लागेल. कारण कसं आहे, एक लक्षात घ्या, जर शब्द माहिती नाही आहेत तर इंग्रजी बोलू शकत नाही. तुमच्या जे काही स्टडी रूम आहे, बेडरूम आहे, त्या ठिकाणी एक छोटासा बोर्ड लावून ठेवायचा, दररोज दहा शब्द. एक लक्षात घ्या, मी तर कन्फर्म सांगेल की जर तुम्हाला इंग्रजी बोलता आली तर जॉबची गॅरंटी नाही, म्हणजे गॅरंटीचा इश्यूच येणार नाही. जॉबची गॅरंटी गॅरंटीड असते, तुम्हाला जॉब लागेल म्हणजे लागेल. कारण बहुतांशी तुम्ही पाहिलं असेल मुंबई, पुणे किंवा कोणत्या मेट्रोमध्ये खाली एक लाईन असते, yes English, what I mean say fluency is must, इंग्रजी बोलता येणे आवश्यक आहे. त्यामुळे बहुतांश ठिकाणी मेट्रोमध्ये पहा, ज्याला इंग्रजी बोलता येते त्याला कुठेही जॉब लागतो. त्यामुळं हा जॉबचा इश्यू नाही आहे, पण एक कॉन्फिडन्सचा इश्यू आहे. त्यामुळे दररोज दहा शब्द तुम्ही पाठ करायचं. ओके, तर ने नेक्स्ट आहे आता जे सांगितलं पण टेन्स, आर्टिकल, प्रिपोजिशन, मॉडेलची तुम्हाला परफेक्ट तयारी आलीच पाहिजे. याच चॅनलवर तुम्हाला चारही टॉपिक मिळतील. टेन्स शिकवतो, वाक्यरचना कशी करावी, कोणत्या ठिकाणी कसं बोलावं, कोणत्या परिस्थितीला काय बोलावं. मॉ दुसरा टॉपिक आहे आर्टिकल्स, ए कुठं वापरायचं, ॲन कुठं वापरायचं, द कुठं वापरायचं, हे कळायला पाहिजे. तुम्ही काही वापरू शकत नाही. ए अँड the कुठे वापरायचं आपल्याला कळायला पाहिजे, करेक्ट. त्याच्यानंतर प्रिपोजिशन इन, इन टू काय आहे, किंवा ऑन ॲट काय आहे, बिटवीन अमॉंग काय आहे, अलॉंग अक्रॉस काय आहे, अंडर आणि बिनीथमध्ये काय फरक आहे, किंवा ऑन अबोमध्ये काय फरक आहे, ह्या सगळ्या गोष्टी कळायला पाहिजे.
कारण की ते प्रिपोजिशन आहेत. नाईंटी फाय पर्सेंट इंग्लिशमध्ये प्रिपोजिशन असतात म्हणजे असतात. त्याच्यानंतर पहा मॉडल्स, मोठ्यांना कसं बोलायचं, छोट्यांना कसं बोलायचं, यंगर, सिनियर, ज्युनियर यांना कसं बोलायचं, कारण प्रत्येकच वेगळं आहे. ऑफकोर्स तुम्ही लहानाला म्हणू शकता can I come in, पण मोठ्यांना तुम्ही can I come in नाही, मे I come in म्हणावं लागेल. लहानांना तुम्ही म्हणू शकता will you come here, पण मोठ्याला will you come here म्हणू शकत नाही, वुड you come here म्हणावं लागेल. आणि तो टॉपिक शिकवतो, बोलायचं कसं, मॅनर्स काय असतात, एटिकेट्स कसे मेंटेन करायचं, टॉपिक शिकवेल मॉडेल्स. तर हे चार टॉपिक मी म्हणलं ना, they are the four pillars for good English and that's you should be very perfect in this four pillars, correct. आता या मिस्टेक्सकडे आता मला सांगा, चुका चुका होणारच आहेत. आता तुम्हाला उदाहरण दिलं मी, लहान लेकरू दहा वेळेस पडतं, शंभर वेळेस पडतं, उभं राहतं, चुका करतो, पण तो घाबरतो का? किंवा मला एक सांगा, एक मुलगी आहे, स्वयंपाक करत आहे, पहिल्या दिवशी चपाती चांगली येते का, भाजी छान येते का? नाही, चुका होतात. एखादा शिक्षक पहिल्या दिवशी चांगला शिक्षक होतो का? नाही. एका पहिल्या दिवशी तुम्ही स्विमिंग शिकता का? ऑफकोर्स नाही. मग या ठिकाणी तुम्हाला जर चुका ॲक्सेप्ट असतील तर इंग्रजी बोलताना चुका तुम्ही ॲक्सेप्ट करायलाच पाहिजे. आणि राहिला प्रश्न लोकांचा, लोकांचा फार विचार नाही करायचा, कारण कसं आहे ते तर ऑफकोर्स तुम्हाला कोण हसेल ज्याला इंग्रजी येत नाही, पण ज्याला इंग्रजी येते तो हसणार नाही, कारण तो सुद्धा या परिस्थितीतून गेलेला आहे. कळालं का? त्यामुळं जे हसतात त्यांना इंग्रजी येत नाही, प्रश्न मिटला. मग ज्यांना इंग्रजी येत नाही आपण त्यांची टेन्शन काय घ्यायचं, त्यांची चिंता आपण काय करायची, करू नये असं मला वाटतं. राईट. पुढे घ्या लिसनिंग. हां, देवानं दोन कान दिले आहेत आणि एकच तोंड दिलं आहे. याचा अर्थ कानाचं फंक्शन काय पाहिजे, डबल पाहिजे, आणि याचं फंक्शन सिंगल पाहिजे. याचा अर्थ इंग्लिश जेवढं तुम्ही ऐकाल तेवढं तुमचे उच्चार इम्प्रूव्ह होतील, प्रोनाऊन्सिएशन इम्प्रूव्ह होतील, तुम्हाला कळेल टोन कसा असतो, थीम कशी असते, त्याचं बोलताना कुठे जोर द्यावा, स्ट्रेस द्यावा, ह्या सगळ्या गोष्टी तेव्हाच क्लिअर होतील जेव्हा तुम्ही ऐकाल. आता यूट्यूबवर किती व्हिडिओज आहेत, you can listen more and more videos so that you will come to know how to talk, how to speak, how to express, etcetera etcetera. त्यामुळे तुम्ही इंग्रजी ऐकलं पाहिजे. मग तुम्ही यूट्यूबच्या माध्यमातून किंवा अनेक सॉफ्टवेअरच्या माध्यमातून एक्सेट्रा. पुढे ॲप्स, आता भरपूरच ॲप्स आहेत इंग्लिशबद्दल पहा. ऑफकोर्स ते काहीतरी ॲप्स असे आहेत की ते एक वाक्य बोलतात, तुम्ही उत्तर द्यावं, लगेच करेक्शन होत असतं. किती मला सांगा आज किती there are many facilities at your doorstep. फक्त आपला उपयोग करून घ्यायचं काम आपलं आहे. अनेक ॲप्स आहेत पहा ज्याने तुम्ही इंग्रजी बोल कसं बोलायचं हे शिकवेल. ऑफकोर्स हे सगळ्या ॲप्स किंवा सॉफ्टवेअरचा आपण उपयोग करून घेतला पाहिजे. आणि त्यासाठी हे होते प्रॉब्लेम्स आणि हे झाले त्याचे सोल्युशन्स. आणि उच्चार उच्चारावर लक्ष द्यायचं जास्त, कारण उच्चार हा इंग्लिशचा आत्मा असतो. उच्चार तेव्हाच इम्प्रूव्ह होतात जेव्हा तुम्ही इंग्रजी ऐकता. And this is the beauty of English, correct? And that's why I always mention, if English is perfect, confidence will be perfect. If English is perfect, percentage will be perfect. And if English is perfect, of course your career will be perfect, because English is a part of your life. आणि इंग्लिशकडे फक्त भाषा म्हणून पाहू नका, पण एक गेटवे आहे, एक साधन आहे, एक मीडियम आहे कॉन्फिडन्सचा आणि जॉबचा सुद्धा. कारण की इंग्ल इंग्रजी ज्याला बोलता येते त्याला सहसा जॉब लागतो, हे आतापर्यंतचा अनुभव आहे. And that's why In this video we have studied the problems faced by newcomers or new learners or new speakers and we have given certain solution. Video कसा वाटला जरूर कॉमेंट बॉक्समध्ये लिहा. I am waiting for your comments. आणि आपल्या चॅनलवर तुम्हाला मराठी आणि इंग्लिश ह्या दोन्ही प्रकारे, ॲक्च्युली माझे तीन चॅनल आहेत, English For Career Marathi इंग्लिशमध्ये, इंग्लिश गार्डन पूर्ण इंग्लिशमध्ये आणि English P K ninety nine हे हिंदी प्लस इंग्लिशमध्ये आहे. ऑफकोर्स तुम्ही या चॅनलवर तुम्हाला सगळे मराठी आणि इंग्लिशचा कंटेंट चांगल्या प्रमाणे मिळेल. चॅनलचं नाव आहे English for Career. Is it clear? So will meet in the next video. पण पुढच्या व्हिडिओचे नोटिफिकेशन येण्यासाठी please subscribe our channel so that you will get notification. It is not more for my benefit, it is for your benefit. Meanwhile, I take your kind leave. Have a great time. Bye bye.